अंमलबजावणी होईपर्यंत, म्हणजे एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश तयार झालाय, या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कुणाला मिळावं, मग आंदोलनाचा विचार करू. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? मग आंदोलन सुरू ठेवू आपण, कारण असं तर काय ताण आहे आपल्याला. मंडप आपलाच, मंदिरं आपलंच, भोंगे आपलेच आहेत, गाद्या चटाया आपले, सगळं आपलंच आहे. आपल्याला भाडं बी नाही कशाला, भाडं व्यासपीठ होतं ते बी आपल्या गावकऱ्यांनी विकत आणलं. म्हणजे बस म्हणा 2 वर्ष इथंच मी काही ताणत नाही ना आता. फक्त बाबाला ताण असेल थोडा, आता परत कीर्तन वाढायला लागते काय, बाकीचं तर काही अडचण नाही ना. या कायद्यापासून एक तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू ठेवू आपण, कारण हे याच्यातलं खूप महत्त्वाचं पाऊल आहे. नुसतंच धावा धावा आणि पळापळ करून उपयोग नव्हते. आता मी म्हणलो होतो रायगडावर गुलाल घेऊन जाईल, उद्याच्याला मी रायगडला दर्शनाला जातो, कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर घेऊ. त्या कायद्याच्या आधारानं पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ. समाजाचा वापर मी कुठं नाही करत. मिळाला कायदा आणि पळव मग समाजाला आणि घे सभा आणि ठोक्यो भाषण. जो कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे. मुंबईला गेलो, कायदा बनवून आलो, फायदा झाला. कार्यक्रम महाराष्ट्रभर घेतले, 54 लाख नोंदी मिळाल्या, खूप जणाला प्रमाणपत्र मिळाले, फायदा झाला. प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे. नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही. प्रत्येक याच्यात काढल्याशिवाय, ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही. पण मग लोकांनी जर मोठमोठे कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे, तरच समाज फुटत नाही. समाजाचे तिन्ही वेळेस फायदे झाले. कार्यक्रम गेला की एवढं मोठे पोरं संख्येनं गेल्यामुळं कायदा बांधला. मग आता एक प्रमाणपत्र मिळाल्यावर आता विजयी सभा घ्यायची आणि अंमलबजावणीच पुढं राहिली, मग काय करायचं विजयी सभाचं? तर कायदा बनवला त्याबद्दलचा गुलाल ठीक आहे, खरा गुलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विजय सभेला ते आपण वेळेवर ठरवू. घरातून महाराष्ट्रातला एक माणूस, मग खरा आनंदाचा गुलाल, मग खरा आनंदाचा गुलाल. नाही तुमच्या पुढं ट्रक भरून आली तिथून पुढं गुलालाची. पण त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळाले. आत्ताचा गुलाल कायदा बनला म्हणून त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि ज्यांच्या नोंदी नाहीत मराठ्यांच्या त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले, मग खरी विजय सभा. उगाच लोक पळत आहेत म्हणून उचल फायदा घे सभा कवा बी, आणि इकडं कशातच काही नाही.
नुसतंच लोक येतात म्हणून मग घेत राहाय सभा, त्यात मी नाही मोडत. मला जितकं जातीला द्यायचंय तितकं प्रामाणिकपणानं खरं द्यायचं. आत्ता पण जात फसली, आता जातीला फसून द्यायचं नाही. ज्या